नमस्कार सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, स्वागत आहे तुमचं MH कांदा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण महाराष्ट्र राज्यातील सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि कोल्हापूर या बाजार समित्याचे कांदा बाजार भाव सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज दिनांक 30 मार्च 2025, बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 16,475 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहेत 2200 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट बाजारभाव 2200 रुपये प्रति क्विंटलने विकत आहे आणि सर्वसाधारण दर आहेत 1200 रुपये, म्हणजेच 1200 रुपये सरासरी इतका दर सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला भेटत आहे प्रति क्विंटलसाठी. तर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 2750 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 1600 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळत आहे आणि सर्वसाधारण दर आहेत 1000 रुपये सरासरी इतका दर छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये सरासरी दर हे 1000 रुपये प्रति क्विंटल कांद्याला भेटत आहे. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे 7285 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळत आहे 1200 रुपये. सरासरी इतका दर कोल्हापूर बाजार समितीमध्ये 1200 रुपये इतका मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे नाशिक. आवक आलेली आहे 3326 क्विंटलची. कमीत कमी दर मिळत आहे 650 रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे एकदम हायेस्ट 1980 रुपये. नाशिक बाजार समितीमध्ये सर्वात जास्त दर हा मिळत आहे आणि सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये सरासरी इतका दर नाशिक कांदा बाजार समितीमध्ये शेतकऱ्याला मिळत आहे. तर सर्वात जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये मिळत आहे 2200 रुपये हायेस्ट प्रति क्विंटलसाठी दर मिळालेला आहे. असेच कांदा बाजार भाव अपडेट डेली तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सर्व आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.